पत्रकार मित्रांना विनंती केल्याप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी प्रथम आपलं स्वागत करतो आणि काही दोन तीनल महत्वाचे मुद्दे आहेत की जे तुमच्या मार्फत लोकांपर्यंत पोचणं हे गरजेचं आहे कारण तुमचं माध्यम हे निपक्षपाती काम करणारं माध्यम असल्यामुळं प्रिंट मीडिया असो अथवा हा डिजिटल मीडिया असो त्यामुळे आपल्याला यासाठी ही पत्रकार परिषद आहे की काल नागेश अक्कलकोटे की जे माझे निवडणूक प्रतिनिधी होते उमेदवाराचे आणि त्यांच्यावर एसीबी निवडणूक भरात आलेले असताना मतदानाला पाच सहा दिवस राहिलेले असताना त्यांच्या घरी सर्च घेऊन गुन्हा दाखल केला वास्तविक पाहता पूर्वी बीएनसीच्या इंजिनियरनी त्या घराचं व्हॅल्युएशन नगरपालिकेतल्या परवानग्या हे सगळं झालेलं आहे त्यांनी पूर्ण माहिती वेळोवेळी एस सीबीच्या चौकशी अधिकाऱ्यांना दिली आहे आणि वीस वीस वर्षातली माहिती नोटीस देऊन चार दिवसात द्या दोन दिवसात द्या अशा प्रकारचा एक दबाव वरूनच शासकीय यंत्रणेवर असल्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आणि हा गुन्हा दाखल व्हायच्या आधी श्री राजेंद्र राऊत यांनी आठ नोव्हेंबरला बरोबर आहे आगळगाव येथील सभेमध्ये याचा सुतोवाच केलं होत हे दाखल होणार आहे याचा उघड अर्थ आहे याचा अर्थ उघड आहे की यंत्रणा कशी शासकीय दबावाखाली काम करते आणि हे सगळं निवडणुकीच वातावरण हे आपल्या बाजूनी नाही ह्याची जाणीव झाल्यामुळं हा प्रकार केलेला याच्या आधी आठवड्या दहा दिवसापूर्वी श्रीमंता त्या थोरात ते इथं सीसीटीव्ही मध्ये त्यांचं लोकेशन ट्रेस झालेलं आहे त्यांच्यावर सुद्धा खोटा गुन्हा दाखल अधिकाऱ्यावर दबाव आणून केला त्याच्या आधी जवळगाव भागातील एक राजकीय नेते त्यांच्याही बायको मुलासहित गुन्हा दाखल केला आणि अक्कलकोटेंच्या बाबतीत सुद्धा हे कशामुळं तर अक्कलकोटेवर पूर्वी पण नागेश्वर प्राणघातक हल्ला झाला आणि त्याच्यातून खरोखरीच तो नशीब चांगलं म्हणून वाचला आणि त्या केस मध्ये राऊत यांचे बंधू मुख्य आरोपी असल्यामुळे आणि त्यांना त्याच्यामध्ये आरोपी म्हणून कोर्टानंही ग्राह्य धरल्यामुळे हा राग मनात ठेवून हा सगळे प्रकार चाललेला आणि प्रशासकीय यंत्रणाला हाताशी धरून निवडणुकीच्या तोंडावर कसे प्रमुख नेत्यावर कार्यकर्त्यावर त्यांना अडचणीत आणता येईल हा सगळा प्रकार चाललेला मी पण तीस वर्ष आमदार राज्यमंत्री मंत्री होतो पण अशा खालच्या पातळीवर जाऊन मी कधी कुणावर गुन्हे दाखल करण्याचा कधीही यंत्रणेला हाताशी धरून काढीचाही प्रयत्न केला मी जर त्यावेळेस तसं वागलो असतो यांच्यासारखं हे राजकारणात सुद्धा दिसले नसते पण मी लोकशाही मानणारा कालही होतो आजही आणि उद्याही पण मला हे सगळं का सांगायचंय तर ही जी बार्शीतली स्वतःचीच गुंडगिरी स्वतःची दहशत हा सगळा प्रकार स्वतः करून दुसऱ्यावर आरोप करून नामनिराळ व्हायचा जो प्रयत्न आहे यांचा तो लोकांपुढे उघड करण्यासाठी मी आपल्यामार्फत हे सांगू इच्छित आहे दोन हजार एकोणीसचा मी त्यावेळेस अखंड शिवसेनेचा उमेदवार होतो आज त्या दोन शिवसेना झाल्या त्यावेळेसचा एक माझा व्हिडिओ त्या चिन्हाला मत द्या म्हणून तो फेक अकाउंट वरन हा व्हायरल करण्याचा हा सुद्धा प्रयत्न अतिशय निंदनीय आणि अश्लाघ्य प्रकार आहे अशाने काही जनता मतदार फसत नसतो समोरासमोर दोन उमेदवार आहेत अनेक आहेत त्यापैकी आम्ही दोघ दोन वेगवेगळ्या पक्षाचे आहोत आणि ते लोकांमध्ये गेलेलं आहे दोघांची चिन्ह आपापल्या प्रयत्नानं पोचण्याचा प्रयत्न दोन्हीकडनं होत असतो पण लोकांची दिशाभूल करणे संभ्रम करणे हे न, न शोभणारी गोष्ट म्हणजे त्याला फेक नरेटिव, नवान नवीन शब्द आता की बघा सोपोलच माझा प्रचार करायला लागले हे दाखवण्याचा केविलवाने प्रयत्न मी माहिती घेतली आहे वैराग मधन दोनशे लोकांच्या नावावर सहाशे सिम विकली गेलेले आणि त्याच्यातून हा सगळा फेक न्यूज फेक अकाउंट त्याच्यावरनं असा हा जेणेकरून संभ्रम निर्माण होईल असा प्रयत्न विरोधकाकडून चालू आहे त्याच्यात एक नाव मी बघितलं होतं काहीतरी अवघडे का असं काहीतरी का, का दिस दिसत होत त्याच्या जे माझी क्लिप मी एक वाचली मला एकाने टाकलं होतं असेच कुणाचीही आडनावं वा वापरून हा सगळा प्रकार चालू आहे आणि त्याचा अर्थच तुम्हाला कुठेतरी तुमच्या पराभवाची जाणीव व्हायला लागली आहे त्यामुळं ही सगळी कृत्य समोरच्या उमेदवाराकडून होत आहे माझ सुज्ञ वार्षिकर आहेत त्या सुज्ञ बारशीकरांना या निमित्त आवाहन आहे अत्यंत खालच्या पातळीच राजकारण करत आहे पूर्वी सुद्धा दोन हजार चार ला काही कुठही न भांडण तंटा किंवा जखम वगैरे असे होण्या एवढं कुठलं भांडण यांच्या बाबतीत झालंच नाही आणि तरी सुद्धा डोक्याला पट्टी बांधून सगळीकडे सकाळी पेपर मधून ते फोटो लोकांमध्ये प्रसारित केले आणि अशा पद्धतीनं निवडणूक लढवण्याची पद्धत ही त्यांची दोन हजार चार साली उघड झाली आहे आता ही माझा जुना व्हिडिओ दाखवून ती आत्ताची ही पद्धत ही त्यांच्या प्रवृत्तीमधलीच एक आहे आणि मी तरी प्रत्येक सभेत सांगत असतो की सहानुभूती मिळवण्यासाठी हे ग्रस्त कुठल्याही टोकाला जाण्याचा प्रयत्न करतात उद्या बँडेज सगळ्या अंगाला बांधलं तरी आश्चर्य वाटून घेण्याचं मतदारांनी कारण नाही फक्त हे आता बँकांना आरोनी ने सूचना दिली आहे मीटिंग घेऊन कि ठराविक रकमेच्या वरचा आर टी किंवा पे काय अकाउंट वगैरे ते असत ना त्याच्यावरून व्यवहार झालेले तातडीनं रोज कळवले जाय माझी अशी माहिती आहे की अनेक व्यापाऱ्यांना दबावात घेऊन त्यांना आरटीजीएस करून त्यांच्याकडनं रोख रकमा या करून घेण्यात आलेल्या त्याची रीतसर आम्ही त्या त्या बँकांविरुद्ध तक्रार देणार आहोत देत आहोत आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा दडपणाखाली येऊन कुणाच्या तरी बेकायदेशीर कृत्यात स्वतःला अडकून घेऊ नये हेही माझ या निमित्तानं व्यापाऱ्यांना आवाहन आहे आणि बँकेला पण सूचना आहे या सगळ्या घटना तुमच्या पुढं मुळात आलेल्याच आहेत पण त्याचा मी माझी प्रतिक्रिया व्यक्त करणं हे माझं कर्तव्य असल्यामुळं मी आपल्याला नम्रतेनं हे माझं म्हणणं वार्षिकर नागरिकांपर्यंत पोचावं हो तालुक्यातल्या आणि माझे दोन शब्द संपव